कराड येथे लिंगायत समाज यांच्या वतीने बालसंस्कार शिबीर आजपासून चालू करण्यात आले. या शिबिराच्या केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. लिंगायत समाज संघटना कराड यांच्या वतीने मंगळवार दिनांक 9 एप्रिल रोजी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर बालसंस्कार शिबिराचे उद्घाटन वेदमूर्ती विश्वनाथ स्वामी नांदगावकर व हरिभक्तपरायण अरुणराव घाटे, माजी नगराध्यक्ष नंदकुमार बटाणे यांच्या उपस्थितीत झाले. सौ अर्चना मुंडेकर यांनी संस्कारांचे महत्त्व सांगितले. तसेच बालसंस्कार शिबिराचे महत्त्व व काळाची गरज यांची माहिती विश्वनाथ स्वामी व उमा मांगले यांनी दिली. बालसंस्कार घेणाऱ्या मार्गदर्शक शिक्षकांचा यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व रूपरेषा उमा मांगले यांनी विशद केले. आभार विजया खलिपे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उदय हिंगमिरे, गुरुनाथ कचरे, गणेश हिंगमिरे, सुनील महाजन, शिवानंद डुबल, दत्ता तारळेकर, धनंजय विभुते, संजय शेटे सिंहासने, सतीश बेडके, रोहिणी घोडके यांचे मोलाचे सहकार्य लाभले.